शाळेत मुलं जेव्हा वर्गात तास चालू असताना एकमेकांच्या खोड्या काढतात किंवा मोबाईलवरती काहीतरी गेम खेळतात किंवा काहीतरी खाऊ खाण्याचा प्रयत्न करतात, एकमेकांच्या खोड्या काढतात, अशा वेळेला शिक्षक त्यांना काय त्रास देतात बरं? काय शिक्षा देतात? त्यांना वर्गाच्या बाहेर उभं करतात. असाच काहीसा प्रकार अधिवेशन चालू असताना विधान भवनामध्ये झालेला आहे. तोही कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडनं झालाय. अधिवेशन चालू असताना रंगेहात मोबाईलवरती रमी खेळताना ते पकडले गेले. आता रमी खेळणं हा त्यांचा पर्सनल विषय आहे, तो त्यांच्या घरी खेळावा. पण जेव्हा अधिवेशनाचं सत्र चालू आहे आणि त्यावेळेला ते रमीचा खेळ खेळतात म्हणजे शिस्तभंग केल्यासारखं नाही का? मग आता या विषयावरती आपल्या प्रिन्सिपल म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे यांना काय शिक्षा करतायत आणि जे विधान भवनाचे जे अध्यक्ष आहेत ते यांना खरोखर वर्गाच्या बाहेर उभं करणार का, असा प्रश्न उभा राहतो.